गजर किर्तनाचा.
5 प्रकारचं पाणी आहे म्हणलं मी. 100% लोक टॅक्स भरते माझ्या इथं, ते महत्त्वाचं आहे. टॅक्स भरत नव्हते म्हणून आम्ही 12 वर्षापूर्वी एक पिठाची गिरणी टाकली ग्रामपंचायतनं. जो टॅक्स भरन त्याला वर्षभर दळण फुकट. बाया एवढं टॅक्स भरायला लागल्या पटा पटा पटा. माझं हे गणित अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्ही लिहून ठेवा, काळजावर लिहून ठेवा, तुमच्या गावच्या ऑफिसात लिहून ठेवा. 4000 रुपये वर्षाचा टॅक्स आहे माझ्या गावच्या लोकाला, एका घराला. किती? त्याच्यात 4 प्रकारचं पाणी आहे. 15 वर्षे झाले 1 मिनिट नळ बंद नाही. 1 मिनिट. हा, तिसऱ्या मजल्यावर पाणी जातं. म्हणजे ती बाई तिसऱ्या मजल्यावर राहत असली तर पाणी तिथं जातं, तिनं खाली नाही यायचं, मोटर न लावता. आंघोळ गरम पाणी, आरोचं पाणी 20 लिटर, साधं पाणी, धुणं धुवायला पाणी, 4 पाणी, पिठाची गिरणी वर्षभर फ्री, अख्ख्या गावाला वायफाय फ्री. ते 4000तला किस्सा सांगतोय मी. अख्ख्या गावच्या महिलाला सॅनिटरी नॅपकिन वर्षभर फ्री, डाळी करून द्यायचं मशीन, पापड शेवाय करून द्यायचं मशीन, बटाटा चिप्स करून द्यायचं मशीन फ्री. कचरा बाईच्या घरून आणायचा आम्ही जाऊन, तिच्या घरी 2 बकेट ठेवले आम्ही आमच्या, दर घरी 2 बकेट पंचायतचे आहे. आमचा माणूस जातो आणि तिचा कचरा घेऊन येतो, कळलं? मग आमचा माणूस जाऊन तिचा कचरा घेऊन आल्यावर ती रस्त्यावर फेकिंग का? पागल झाली का ती? मला दरगावात सांगते लोक, आमचे बाया कुठं टाकून देते. मग कुठं नाही टाकते ते काय भाजीत टाकून खाते का त्याला? ते काय करते काय, ते काय करायचं काय ते ना, आम्ही उचलायचं ना. 20 महिलाला सायकली वाटल्या मी 15 ऑगस्टला या पंचायतच्या पैशातून. कोणी बाहेर कामाला जात असेल तर फुकट सायकल, नुसतं पंचायतमध्ये एक अर्ज करायचा आणि सायकल घेऊन जायची. अपंगाला 4000 रुपये दरवर्षी. सायकली वाटताना लय गंमत भारी झाली. 10 वर्ष झाले मी आमच्या इथे सदस्य, सरपंच, उपसरपंच झेंडावंदन करत नाही, मी बी नाही. आमच्या इथले झेंडावंदन कोण करतं माहिती आहे? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 17 सप्टेंबर, 1 मेला कोण करतं? ज्यानं पहिली पावती फाडली टॅक्सची पहिल्या वर्षी त्याच्या हातानं 15 ऑगस्ट, दुसरी पावती फाडली त्याच्या हातानं 26 जानेवारी, तिसरी फाडली 1 मे, चौथी फाडली 17 सप्टेंबर. माणसाच्या हातानं नाही, त्याच्या बायकोच्या हातानं, त्या बाईच्या हातानं साडी चोळी घेऊन सत्कार. इतक्या रडत्या त्या महिला त्या झेंडावंदनच्या टायमाला, म्हणजे तिला असं कधी वाटलंच नाही का मी ह्या गावचं झेंडावंदन करीन असं.
म्हणून सरपंच जेवढा, लई लोक म्हणते आमचा सरपंच चांगला आहे, नुसतं चांगला असून उपयोग नाही, कपटी पाहिजे. <laughs> अहो 4-4 हजार रानडुकरं सांभाळायची काय मजाक आहे का? हे खायचं काम आहे की येडमाड्याचं काम आहे की? कपटी पाहिजे. 20 सायकली घेतल्या सोयरे मी 15 ऑगस्टला, या सत्य घटना आहे. आणि अलाउन्सिंग केलं की बा आपल्या ग्रामपंचायतला सायकली वाटायची आहे महिलाला. ज्या बाईला सायकल पाहिजे असेल, बाहेर कामाला जात असेल कुठं 1-1.5 किलोमीटर, तिनं अर्ज करा आणि सायकल घेऊन जा. 750 घरं आहे माझ्या इथं. किती किती अर्ज आले असेल तुमच्या अंदाजानं? सायकली 20, अर्ज किती आले असतील माहिती आहे? 50 अर्ज आले. किती? 700 घरांना अर्ज केले. त्यांना माहीत आहे हे लई हलकट आहे, हे काही सायकल द्यायचं नाही, कशाला अर्ज करा, पक्का ओळखून येते मला. पण नवीन पिढीतले म्हणा किंवा काही बाहेरून आलेले असे तशा 50 लोकांना अर्ज केला. मग आमचे ऑपरेटर ग्रामसेवक म्हणे, साहेब सायकली तर 20च आणले ना, अर्ज 50 आले म्हणे. मग आता कसं काय वाटायचं? म्हणलं लावू काहीतरी डोकं त्याला, आहे की नाही, काहीतरी करू. 14 ऑगस्टला बोलाव म्हणलं सगळ्या त्या बायाला ज्यानं अर्ज केला त्या 50 बाया बोलवल्या 14 ऑगस्टला. त्यांना समजून सांगितलं, म्हणलं ताई तुम्ही अर्ज केला सगळ्यांनी सायकलीचं चांगलं आहे, पण आपल्यापाशी पैसे एवढे नव्हते, आपण 20च सायकली आणल्या, मग बाकीच्या याला पुढच्या 15 ऑगस्टला घेऊ, नाही ते 17 सप्टेंबरला घेऊ, पण भांडणं करू नका, सध्या 20 जणीला वाटू. पण कशा वाटायच्या तर म्हणलं 50 जणीच्या चिठ्ठ्या टाकू आपण, ज्याची निघन त्याला देऊन टाकू, तुमच्या देखत वाटू. त्या म्हणे बरोबर आहे. पण म्हणलं चिठ्ठ्या टाकायच्या तर आपण त्याच बायाच्या टाकू जिला गरज आहे, हाणता येते तिची. म्हणलं त्याच्यासाठी तुम्ही एकदम मला गावात एक चक्कर मारून दाखवा त्या बाईनं सायकलीवर, मग मी तिचं नाव चिठ्ठीत टाकीतो. 6 उरल्या. किती? 44 पुढं पळत ना, आम्ही मागं धरतो त्याला, अहो सायकल सायकल, हो का मला नको बाई सायकल नको, का हरामखोर म्हणा. सत्य घटना आहे साहेब. आमची माणसं मागं आलटू राहिली, त्या पळू राहिल्या पुढं. मग त्या 6 महिला ज्या गरजवान होत्या, ज्याला हाणता येत होती, त्यानं चक्कर आणून दाखवला. आम्ही व्हिडिओ शूटिंग केली, 6 सायकली जागेवर दिल्या, 14 तसेच पडले, 15 दिवस पडले. मग काय करा काय करा, मग ते शाळातल्या पोरीला देऊन टाकलं. काय करा त्या सायकलीला? मला काय सांगायचं, ह्या लोकांसंग जेवढं चांगलं आहे तेवढं कपटपणाने पण वागायचं. फक्त कपटपणा चांगल्यासाठी वापरायचा.
तुमचा कपटपणा चांगल्यासाठी वापरायचं झालं का त्याच्यात? आम्ही यावर्षी एक ट्रॅक्टर घेतलं शेती करायला ग्रामपंचायतला 15 लाखाला. शेतकरी हो, ग्रामपंचायत सरपंच नीट ऐका हो, हे अंगावर काटा आहे तर हो, सत्य घटना आहे हो. या 15 लाखाचा ट्रॅक्टर घेतला, मला 15 रुपये लागले नाही हो घ्यायला. 15 लाखाचा ट्रॅक्टर घेतला, मला 15 रुपये लागले नाही, ग्रामपंचायतला घेतला. आणि 1000 रुपये बाहेर नांगरायला लागत असेल तर 600 रुपयात आमची ग्रामपंचायत अख्ख्या गावचं नांगरीत आहे. आत्ता 40% भाव कमी. तुमच्याकडे काय भाव नांगरीत आहे? 1400, तर आम्ही 800 धरा पंचायतचे ट्रॅक्टर. आणि काय सांगितलं मी, ट्रॅक्टर घ्यायला सुद्धा 1 रुपया लागला आणि आत्ता बी मला 1 रुपया लागत नाही, तेवढ्यात भागत माझं, त्या 800 रुपयात भागत. पण शेतकऱ्याला आज फायदा होऊ राहिला ना साहेब. मला सांगा, हे कोण्या गावात महाराष्ट्रात आहे? पण याला लाजा वाटत नाही का? नुसते गप्पा म्हणते कैवारी आम्ही शेतकऱ्याचे हलकट झाले. जीव द्या ना तुम्हाला लाज तरी एका स्टेजवर किंवा कुठं येऊन बोलायचे शेतकरी कैवारी म्हणायचं. मी गणित मांडू राहिलो, ट्रॅक्टर घ्यायला 1 रुपया लागला नाही आणि आज बी घाट्यात नाही. 10 लाख रुपये लोन घेतलं झडपीकून तुमच्याकडून साहेब, 5 लाख रुपये सबसिडी घेतली कृषी लाखाकून, कृषी खात्याकून, झालं 15 लाखाचं ट्रॅक्टर. 10 वर्षाची फेड आहे यांचा पैसा. त्यांना विचार बसले किती हेच देते कर्ज, किती वर्षाची फेड आहे? 10 लाख 10 वर्ष फेडायची, म्हणजे काय हप्ता आहे वर्षाला? 1 लाख. सरपंच आणखीन गंमत सांगू का, पण लोक ते विनोदावर नेते म्हणून मी काही गोष्टी सांगत नाही. वर्षाला हप्ता किती? 1 लाख. आता माझं प्रशासक आलं माहीत, आता ट्रॅक्टर घेऊन झाले 8 महिने, मग त्याचा हप्ता कधी भरायचा आहे? अजून 4 महिने पुढं. आता मी काही सरपंच नाही, मग ते हप्ते कोणाला फेडायचे? ते पुढच्या सरपंचाला. मग मला काय घेणं आहे? <laughs> गावाला तर ट्रॅक्टर होऊन गेला. प्रश्न तो नाही, तो गमतीचा भाग आहे. पण 1 लाख फेडायला काही अवघड आहे? गावची शेती होऊ राहिली हो. तुम्हाला खरं सांगू, एवढं नियोजन भारी येते. हे 800 बी घ्यायचं नाही मी लोकांकडून माझ्या गावातल्या, पण ते असं पागल आहे, मला उगाच डबल डबल नांगरायला लाईन.
गजर किर्तनाचा.